हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना. माझ्या archanas vlog या माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चला तर आज सकाळ सकाळी सकाळ सकाळी फुलांचं दर्शन घेतलं की माझं मन प्रसन्न वाटतं. तर चला मग सकाळचं आपलं रुटीन, रोजचं रुटीन आहे हे. मी सकाळ सकाळचं ड्रिंकमध्ये चिया सीड्स, लिंबू आणि मध हे सगळं तीन एकत्र मिसळून मी रोज पित असते. चिया सीड्स हे संध्याकाळी रात्री पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि नंतर हे सकाळी प्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे, आपल्या वेट लॉससाठी पण खूप फायदेशीर आहे. तर चला मग आज सकाळ सकाळी पाहायला मिळालं की सी आर पीचे टे ट्रेनिंगची मुलं आहेत ही, त्यांना वीस किलोमीटर धावण्यासाठी ने नेत आहेत. आज त्यांचा लास्ट दिवस आहे. आता याच्यानंतर ही मुलं पंधरा दिवस सुट्टीवर जाणार आहेत. त्यामुळे किती खुश असतील मुलं ही, आज सुट्टी मिळणार आहे त्यांना किती दिवसांनी. तर तर चला आपण ही सकाळ सकाळची अशी मॉर्निंग आहे. सकाळ सकाळचे सहा वाजता त्यांना ही असे रनिंगला नेत आहेत. चला तर मग आता आपल्या मुलींच्या टिफिनसाठी काहीतरी बनवायचं आहे.
इकडे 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 हाय किडा बघते.
हे बघा, आता मुलींचं टिफिन वगैरे बनवून झालं आहे, त्यांचं पूर्ण संपूर्ण आवरून झालेलं आहे.
हाय, शाळेत जा तुम्ही पण. ही बघा माझी दीदी पण शाळेत झाला.
चला तर त्यांना आता खाली सोडून येते मी. आणि ह्या शाळेला गेल्यानंतर मग निम्मं काम माझं पूर्ण झालेलं असतं.
हिला काल लई बुका आलता.
एकदा ह्या शाळेत शाळेला गेल्या की निम्मं घरातलं काम करायला काही वाटत नाही, लगेच कामं होतात. तर चला तर यांची बस आलेली आहे आता यांना नेण्यासाठी. आम्ही जिथं राहतो ना तिथून स्कूल भरपूर लांब आहेत, तरी पाच सहा किलोमीटर तरी स्कूल लांबच आहे. जवळ आसपास एक एक एकही स्कूल नाही आहे. त्याच्यामुळं बसमध्ये बसमधूनच आम्हाला सोडावं लागतं. म्हणून आम्ही सी आर पी बसनं जादा सेफ्टी असते, सी आर पी बसमधून आम्ही त्यांना शाळेला पाठवतो.
चला तर मुली गेल्या आहेत.
शाळेला तर आता आपण देवपूजा करून घेऊया. ही माझी देवपूजा झालेली आहे पूर्ण. चला आता सोपा दुपारच्या जेवणासाठी काहीतरी बनवायचं म्हणून मी आज पालक पनीर बनवत आहे. तर याच्यामध्ये पहिला मी कांदा, टमॅटो, मिरची, आलं लसूण पेस्ट हे सगळं भाजून घेतलेलं आहे. छान मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं आपलं घरगुती मसाला, एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे. तर नंतर हळद टाकायची आहे आपल्याला. हळद टाकल्यानंतर ही व्यवस्थित मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. नंतर आपला एव्हरेस्ट मसाला, घ घरातला आपला कांदा लसूण मसाला, चटणी आपली घरातली ही यूज करायची आहे. आता हे यूज केल्यानंतर आपण मस्तपैकी आपण परत एकदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची.
आता हे भाजल्यानंतर थोडं इथं आपल्याला एव्हरेस्टाचं लाल तिखट वापरायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. नंतर हे भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर आता ह्याच्यामध्ये ही पेस्ट बनवलेली आहे टोमॅटो आणि काजू, टोमॅटो आणि काजू यांची पेस्ट बनवलेली आहे. तर ही पेस्ट घातलेली आहे. आता ही पेस्ट घातल्यानंतर पण ह्यांना ह्याला आपण थोडी शिजवत ठेवायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. जे आपलं ते भांड्यामध्ये असतं ते खळबळून घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडं भाज आता हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर आपल्याला आता आपण पालक पालकची पेस्ट बनवून घ्याय घ्यायची आहे. ही पालक मी पहिला कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या एक दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत. नंतर ते मिक्सरला लावलेली आहे आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे. आता हे ह्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं हलवून परत एकदा हे थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे म्हणून दोन तीन मिनटं ह्याच्या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे लो गॅसवरती. तर चला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, थोडंसं शिजवून पण घेतलेलं आहे. तर हे शिजवून झाल्यानंतर हे बघा आपण ह्याच्यामध्ये आता पनीर घालून घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर ही हे थोडा वेळ पा फक्त पाच मिनटं हे लो गॅस करून ठेवायचं आहे, म्हणजे आपले पनीर पण छान मऊ मऊ होतील आणि शिजतीलही छानपैकी. आता थोडंसं जे पनीर शिल्लक होतं ते ह्याच्या ह्याच्यावरती आपण आपलं हे बारीक करून असं टाकायचं आहे, म्हणजे टेस्ट ह्याची भारी लागते, चांगली लागते टेस्ट. आता हे पाच मिनटं आपण शिजवून घेतलेलं आहे आणि एक दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर रेडी आहे आपली ही पालक पनीर रेसिपी. चला तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.